नमस्कार, मी गौरी कुलकर्णी. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी निवासी गृहनिर्माण धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यात व्यावसायिक तत्वावर निवास, करमणूक आणि इतर अशा अनेक सेवा देऊन ज्येष्ठ नागरिकांना सुलभ आणि सक्रिय अशी जीवनशैली प्रदान करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या निवासाची संकल्पना उदयास आली असून यात ज्येष्ठ नागरिकांच्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी विविध सुविधा आणि आरामदायक राहणीमानाचा समावेश करण्यात येणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना खरेदीदार, पात्र रहिवासी, सेवा प्रदाता यानुसार प्रकल्पांमध्ये समाज आणि अनुप्रयोगांचे प्रमाणानुसार स्वरूपण देऊन सुसंगतता आणि स्पष्टता देण्यास प्रोत्साहन देण्यात येते. सदर नियमांच्या अंमलबजावणी व पालनावर देखरेख करण्यासाठी गृहनिर्माण विभागाच्या अंतर्गत एक देखरेख समिती स्थापन करण्यात येणार आहे. तसेच यात ज्येष्ठ नागरिक निवास म्हणून विपणन केलेले प्रकल्प विशेष निकष पूर्ण करणार आहे, ज्यामध्ये वैद्यकीय सुविधांच्या जवळच्या अंतरावरून आवश्यक सुविधांचे आणि सुरक्षा उपाय समाविष्ट असणार. तसेच एकत्रित विकास नियंत्रण आणि प्रचार नियमावलीमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या निवासासाठी विशेष नियोजन आणि इमारतीचे नियम समाविष्ट केले जाणार आहे. त्यामुळे राज्यातील ज्येष्ठांना शासनामार्फत मायेचा आधार मिळणार आहे. सदर धोरणाबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.housing.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.